महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या कोल्हापूर शाखेचा ८वा वर्धापन दिन नुकताच मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं ग्राहक मेळावा आयोजित केला होता. बँकेचे प्रशासकीय अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांच्या मार्गदर्शनातून राज्य सहकारी बँक यशाची नवनवीन शिखरं पार करत असल्याचं प्रादेशिक कार्यालय प्रमुख संजय शेळके यांनी नमूद केलं.
महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेची कोल्हापुरातील ट्रेड सेंटरजवळ शाखा आहे. या शाखेचा 8वा वर्धापन दिन नुकताच साजरा झाला. या निमित्तानं ग्राहक मेळावा भरवण्यात आला होता. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उपनिबंधक नितीन करे आणि जिल्हा बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी GM Shinde उपस्थित होते. प्रारंभी राज्य सहकारी बँकेच्या प्रादेशिक कार्यालयाचे प्रमुख संजय शेळके यांनी सर्वांचं स्वागत करून बँकेच्या प्रगतीचा आढावा घेतला. प्रशासकीय अध्यक्ष विद्याधर अनास्कर यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य बँकेची आर्थिक परिस्थिती उत्तम असून सातत्यानं यशाची नवनवीन शिखरं गाठत असल्याचं त्यांनी सांगितलं. रिटेल बँकिंग अंतर्गत गृहकर्ज, वाहन कर्ज, सोने तारण कर्ज, सौर ऊर्जा कर्ज, व्यावसायिकांसाठी कॅश क्रेडिट कर्ज, शैक्षणिक कर्ज, सरकारी कर्ज, रोख्यांवर जास्वंदी कर्ज अशा सुविधा दिल्या जातात. तर NEFT, RTGS, ATM आणि debit card, mobile banking, CTS, QR code अशा बँकिंग सुविधाही दिल्या जातात. कमीत कमी कागदपत्रांमध्ये कोणतेही छुपे चार्जेस न लावता जलद आणि तत्पर सेवा दिली जाते. तसंच मुदत ठेवींवर चांगला व्याजदर दिला जातो, असंही शेळके यांनी सांगितलं. राज्य सहकारी बँक ही राज्यातील सहकारी बँकांची शिखर संस्था आहे. शिवाय साखर कारखाने, सूत गिरण्या, दूध संघ आणि प्रक्रिया संस्था यांच्यासाठी आधारवड आहे. तसंच वैयक्तिक आणि संस्थात्मक पातळीवर राज्य सहकारी बँक उत्तम काम करत असल्याचं नितीन करे यांनी सांगितलं. यावेळी प्रादेशिक कार्यालयाचे सहव्यवस्थापक KR More यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर काही ग्राहकांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं.